हा, तोच घ्यायचा आहे मला. रात्रीचा विषय असा आहे, आता आम्ही रस्ता खोदून गुन्हा केला, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, तो आम्ही स्वतःहून केलाय, गुन्हा मान्य आहे आम्हाला. पण एवढं करून सुद्धा का परवा दिवशी मीडियावाले होते, बरोबर, त्यावेळेस पण सरपंच काही होत्या, त्या होत्या. तर आम्ही काय म्हटले, आम्हाला आम्ही 5 दिवसाची मुदत दिली, जर नाहीच रस्त्याचं काम केलं तर मग आम्हाला काय ऍक्शन घ्यायची ते आम्ही घेऊ. पण एवढं सगळं करून सुद्धा सरपंच ताई रात्री जेसीबी घेऊन, अजून दोन कोण होते मला माहिती नाही, त्यांनी का असं केलं मला त्याचं उत्तर पाहिजे.
बस जाऊ, झालं ते झालं असं बाई, जाऊ द्या.
नाही दादा प्लीज आम्हाला पाहिजे.
ऐका ऐका, जाऊ दे आता. अरे ऐका बाबा, ऐका आता, आता जाऊ द्या सगळं, ऐका. अरे गोडी गुलाबाची माणसं तुम्ही, मी कोणासाठी आलोय? तुम्हाला बघून आलो ना खाली. माझं म्हणणं ऐक जरा, तुम्हाला ताई झालं ते झालं, आता गावात मागचं काय उकरून काढू नका.
तुम्ही आदिवासी म्हणून आम्हाला शिव्या द्या.
त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
कोण आहे सर? तुम्ही कोण आहे?
असं नाही ना,
दादा मला काय म्हणायचं,
आम्ही ठाकरे आहोत, आम्ही समजून घेतो सगळं.
आम्ही गुन्हा केला, आम्ही
यांनी एवढी
त्याने
गुन्हा केला,
शिवीगाळ करायची गरज नव्हती.
गुन्हा केलाय ना,
तुम्ही मान्य केलं.
आणि आम्हाला काय म्हणायचं, तो कोणता
ऐका,
अहो दादा एक मिनिट,
अधिकारी
काय ते राहू दे आता.
मला काय म्हणायचंय, गुन्हा आम्ही केलाय, तुम्ही सगळ्यासमोर बोलले, पण त्यांचा गुन्हा सगळ्यांसमोर काढून द्या ना.
असतो ते आम्ही मान्य करतो.
का
हे बघा,
त्यांनी जो गुन्हा केलाय ना
आम्ही आदिवासी म्हणून आम्हाला असं करायचं का?
एवढी पब्लिक गुन्हा मंजूर करते. त्यांना रात्रीचा टाइम आहे का?
तुमचं आता हे करायचा.
रात्रीचा टाइम आहे का?
हे ऐका, ऐका,
बोलताय ना?
आता होईल सगळं, मला आजच कळलं.
तुम्हाला कोणी बोलवलं ते पाहिजे.
आल्या गेला सगळं त्यांना विषय संपून जातो.
ऐका, मला आहे ना काल
ऐका ना
सर्कल भाऊसाहेबांनी फोन केला, मला माहित नव्हतं काय झालंय.
तुम्हाला कोणी बोलावलं?
एक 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 मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट ऐका.
आमदार साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका ना,
तुम्हाला दिवस आहे ना, रात्रीचा टाइम नाही ना.
ए, शांत घ्या जरा वेळ, शांत घ्या, थांबा.
शांत बसा
एक एक बोला, एक एक बोला, गोंधळ करू नका
एक मिनिट.
ताई,
प्लीज. प्लीज शांत घ्या, खाली
ताई,
ताई काय म्हणता?
बसा.
ताई, आमदार दादांनी
शासकीय कर्मचाऱ्यांना बोलू द्या, आपल्याला त्यांच्याकडून शब्द घ्यायचा. किती दिवसात हे होईल ते होईल.
अरे उद्यापासूनच,
दादांनी आम्हाला मगाशीच पहिल्यांदा इथे यायच्या अगोदर आम्हाला सगळं बोलून घेतलं होतं, सगळं विषय समजून घेतलं, त्यांना सांगितलं.
उद्यापासून काम
त्यामुळे त्यांचं पण म्हणणं तेच आहे की मी मगाशी म्हटलं की पहिल्यांदा जो तुमचा आहे तो रस्ता तो आपण चालू करून घेऊ.
एक मिनिट रस्ता Okay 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 okay.
आता ऐका ना, ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका. त्यामध्ये जो रस्ता ऑलरेडी सांगितलेला आहे ते दादांनी सांगितलं, तो रस्ता आपण पहिल्यांदा चालू करून घेऊ.
हो
अतिक्रमण जे झालेलं आहे ते आम्ही म्हणतो की इमिजिएटली त्या ह्याच्या मी उपाधीक्षक भूमी अभिलेखच्या गवळी मॅडम आहे, त्यांना माझ्याकडनं इमिजिएटली पत्र देतो.
इमिजिएट, इमिजिएट.
हो,
त्यामध्ये तो त्यांचं पण तिथे मोजणी करून त्यांचं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण तर काढूनच घेऊ, परंतु ओढा जो आहे की जो तुमचा म्हणजे आता आपण जर रस्ता केला त्यामध्ये ओढा त्याच्यातनं साईडनी काढून देणं गरजेचं आहे, कारण उद्या पाऊस झाल्यानंतर ते शेवटी रस्ता जरी केला तर त्यात पुन्हा माती किंवा पाणी वगैरे ते राहणार आहे, म्हणजे तो ओढा पण बाजूला काढून घेऊ.
अच्छा,
आणि आमदार साहेबांनी पहिल्यांदा आम्हाला बोलून मग अशी सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी तिथे होते ते सांगितलं आणि त्यानंतर मग ते म्हटले मग आपण याच्याकडे जाऊ आणि याच पद्धतीने आपल्याला याच्यात जावं लागेल.
25 फुटाचं बरं का हजारे साहेब, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट मला, एक मिनिट या ना, तू बोल मला एक मिनिट, हे ऐका ना, तुम्ही बोला.
झालं तुमचं एक मिनिट माझं ऐका दादा, एक मिनिट थांबा.